नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी, माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे GURU.Markets. चला कॉर्पोरेशनच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास व्हिडिओला विराम देणे शक्य आहे. आम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरवर बारकाईने पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही तुमच्यासोबत कॉर्पोरेशनच्या सध्याच्या निर्देशकांचे विश्लेषण करू. Levi Strauss and Co, ticker LEVI. हे पुनरावलोकन 12 जुलै 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून तयार केला गेला. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Levi Strauss and Co उपवर्गातील आहे. क्लोदिंग ब्रँड्स 47 संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 2.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.4 गुण आहे. सर्वसाधारणपणे शेअर बाजाराच्या चौकटीत तुम्ही व्यापकपणे पाहिले तर आम्ही पाहतो की एकूण बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. साठी 2.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Levi Strauss and Co. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Levi Strauss and Co आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Levi Strauss and Co 19.4% गतिशीलता दर्शविली. 11.9% उपश्रेणीमधील किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवल Levi Strauss and Co 8.67 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $277 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.55 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण 52 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Levi Strauss and Co stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 3.128% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 1.045% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व 0.584 अब्ज इतके आहे.
भांडवलाच्या 107% रक्कम बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीचे कर्ज रेटिंग खराब -1 पॉइंट. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 21.4 आहे. उपवर्गासाठी सरासरी 27.8 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्य आणि कमाईच्या गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $405 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी नफा $570 दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर 1.4 आहे. उपवर्गातील सरासरी 1.6 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज किंमत आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $6,330 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $8,160 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 6.4% आहे. उपवर्गात सरासरी 5.8% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 3.327% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 6% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $464,000 इतकी आहे. उपश्रेणीमध्ये $494,000 आहेत. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 0.7 हजार आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 17.7 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $3,39,000 आहे. उपश्रेणी $308,000. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 5.7% तुलनेत लघु संभागांचा वाटा 7.1% आहे.
सूचक 14 कंपनीसाठी 81% पातळी दर्शवते LEVI Strauss and Co. तर उपवर्गात रसी पातळी 14 अंदाजे 58% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $21.96 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $22.93 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Levi Strauss and Co. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.